2400, 2400.
मेथी.
11, 51, 2551, 2551, 2551, 2551. बाबू दादा.
2551 रुपये बीट झाली मेथी.
2500 काय मध्येच गेलो, 2400 2500.
1300, 11, 1500, 1600, 11, 1700, 1700, 11, 51, 60, 70, 1800, 1900, 11, 1911, 1911, 25, 1925, 1925, 51, 2001, 2001, 11, 25, 51, 2051, 51.
अशोक कोथिंबीर. काय झालं? अशोक कोथिंबीर. 2051 रुपये बीट झाली.
चला चला हे. हा, चला चला, 1500, 1500, 1600, 1700, 1800, 1800, 11, 51, 60, 70, 1900, 11, 1911, 51, 60, 2001, 2001, 2001, 2001.
अशोक कोथिंबीर.
सोमा येवले.
2001 रुपये बीट झाली अशोक कोथिंबीर.
फळबाग.
अशोक कोथिंबीर.
चला रे.
1900 रुपये बीट झाली.
1001, 51, 1100, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 1500, 1500, 51, 1560, 1560, 1560, 1560, वसीम.
अशोक कोथिंबीर. 1560 रुपये बीट झाली अशोक कोथिंबीर.
हा? सगळा विषय काही दोन. बरं ठीक आहे, दोन. चला. चला, 2001, 2100, 2200, 2251, 2300, 2300, 51, 2400, 11, 51, 60, 70, 80, 2500, 11, 51, 2600, 11, 51, 2700, 2700, संतोष मुळे.
अशोक कोथिंबीर. अशोक कोथिंबीर. 2700 रुपये बीट झालं अशोक कोथिंबीर, 2700.
एकच चला चला, 2200, 11, 2211, 51, 11, 2411, 2400, 11, 2411, 51, 60, 70, 2500, 11, 51, 2600,
अशोक कोथिंबीर. भारी रे. अशोक कोथिंबीर.
100 जुड्यांसाठी बाजारभाव.
2600, 2600 दाते.
100 जुड्यांसाठी बाजारभाव.
2600 रुपये बीट झालं अशोक कोथिंबीर होती.
भाजी रे भाजी.
मेथी.
भाजी रे भाजी.
सागरचेच 1200, 1200, 1400, 1600, 1800, 1800, 11, 1811, 1811, 1811, राजगुरू.
मेथी 1811 रुपये बीट झाली.
1001, 1200 11 51 1300.
मेथी.
11 51 60 1400 11 51 1451 1451 कोकणे.
1451 रुपये बीट झाली मेथी.
तुम्ही आले, धन्यवाद. तुम्ही आले कमीत कमी.
तुम्ही काय बोलून द्या ना का?
ए 1200 1300.
गावठी ना?
1400.
गावठी का?
1500 1500 11 51 60 1600 11 51 1700 11 25 51 1760 70 17 70 80 1800 11 25 51 1851 60 70 1900 1900 1911 1911 1911 एरंडे.
गावठी कोथिंबीर. चालेल. मला घ्या, मला घ्या, मला घ्या. 1911 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
शेकडा 10.
मला घ्या, मला घ्या ना.
एकोणीस 1200 1200 51 1300
शेकडा 20 म्हणले, 10 म्हणता काय?
गावठी कोथिंबीर.
1400 1500 1600 1700 1800 1900 1911 25 51 60 1960 1960.
1900 करायचं. 25.
1960 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
गावठी.
तुमचा माल आहे का मामा?
हो.
कुठून आले तुम्ही?
कवठे वरून.
कवटी अमाई, भरपूर लांबून आले. किती जोडी आणली होती?
1500.
1500 जोडीला किती खर्च आला आणायला?
आणायला 5000 रुपये.
5000 रुपये. आणि किती भांडवल?
भांडवल 3000 रुपये.
किती किलो होता ना?
6 किलो.
6 किलो. भांडवल फिटलं ना?
हो, भांडवल.
पावसामुळं माल कमी निघाला का जास्त?
हो, कमी निघला.
कमी निघालाय, पण तरी पण चांगला माल पिकवला, अभिनंदन. बघा ना व्हिडिओ आपल्या.
हां, राहतो ना.
अशोका कोथिंबीर.
चला पुढे रे, पुढे चला रे.
अशोका कोथिंबीर 2400 रुपये बीट झालं, 2400.
ए तुम्ही आहे ना लाईटी खाली करा. काय बाबा करा लाईटी लाईटी खाली.
अशोका कोथिंबीर 2400 रुपये बीट झालं. माल पाहू.
इकडे
हा चला 1600 1700 1800 2200 ए 2300 2500 2600
घाला येतो का निसता मग निसता.
अशोका कोथिंबीर.
51 2700 51 2751 60 2800 11 51 2851 2851 2851.
2851 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
2500 51 3001 3001 3001 कोकणे.
2851 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर 3001 रुपये बीट झाली. चांगला माल होता, सुपर क्वालिटी.
दोन्ही चिठ्ठ्या आहेत ना? अशोका सरस आहे ना?
आज पण गावठी माल चांगले नाही दिसले अजून मला.
1100, 2001, 2001, 2200, 2200, 11, 51, 60, 2300, 11, 2300, 11, 51, 2400,
मेथी. वाजगे मामाच्या काट्यावर बघा मग अंदाजे म्हणजे तिकडे पण बघा, इकडे म्हणजे तुम्हाला
वाजगाव.
11, 2400, 11,
हे वाजगाव.
टेंबुळी.
25, 51, 2400, 60, 70, 80,
मेथी. तुम्ही बोलले.
अवसरी.
2500, 2500, 11, 25, 51, 60, 70, 80, 2600, 11, 25, 2625, 2625,
व्हिडिओ बघा ना आपला, व्हिडिओ बघा ना. मेथी.
धना आहे धना.
मांढरे.
2625 रुपये बीट झाली मेथी.
चला रे, 1001, 1200, 1500, 11, 1600, 11, 1700, 11, 1800, 1900, 1900, 1900, 1900, बळवंत.
गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर 1900 रुपये बीट झाली, 1900.
हा, ए त्याची टीव शेकडा दिला का? ए बोला रे. हा हा. ए 1100, 1100, 11, 1200,
11.
गावठी कोथंबीर,
11, 51, 1300, 11, 1400, 1400, 11,
51. 11. 11.
सॉरी, अशोका कोथंबीर आहे.
51, 1500, 1500, 11, 51, 1551, 60, 70, 1600, 1600, 11, 51, 1651, 60, 70, 1670, 80, 90, 1700, 1700, 1700,
काय झालं?
कोणता हो ग?
1700, वा.
कोणता यातला?
1700 रुपये बीट झाले हा अशोका कोथंबीर.
अरे हाव ना, पण कोणता आहे घाल्या काही विचार करता का तुम्ही बोलायचा?
ए फुकट आहे रे.
1000 रुपये त्याला अन्न काय काय.
ए फुकट आहे. हा, 1300, 1300, 1600, 1600, 1600, 1600.
गावठी कोथंबीर
बरं चला, एरंडायला घ्या, चला.
हो, जे वाढते घ्या पैसे ले.
1600 रुपये बीट झाले गावठी कोथंबीर.
ए चला रे.
शेकडा 15 आहे बरं का.
ए शेकडा 15 म्हणते ती.
हे मान 2200 चल.
ओके.
2200, 2200, 11, 51, 60, 2300, 11, 2300, 11, 51, 60, 2400, 11, 2400, 11, 25, 51, 60, 2600, 2600, संतोष मुळे.
बघू दे.
2651.
गावठी कोथंबीर 2600 रुपये बीट झाला गावठी कोथंबीर. सॉरी, 2500 कमी झालं बीट, 2500 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
2411, 2451, 2500, 2511, 51, 60, 2600, 2611, 25, 51, 60, 70, 2670, 2670, 2670, मांढरे.
गावठी ना तो. हां, गावठी कोथंबीर 2670 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.